युनायटेक फॉरमच्या नेतृत्वाखाली डॉक्टर अलीम पटेल यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुरू असलेल्या या आंदोलनामध्ये शेतकरी गंभीर मागण्यासह आपल्या हक्कासाठी आवाज उठवित आहेत.
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनामध्ये डॉक्टर अलीम पटेल यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आपली ताकद दाखवत आहेत. ते म्हणतात, जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या मांडल्या आहेत. त्यामध्ये अमरावती जिल्हा ओला दुष्काळ जिल्हा घोषित करावा, संपूर्ण कर्जमाफी, कारण खरीप हंगाम पूर्णपणे फेल झालाय. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना प्रतिबंध घालण्यासाठी शेतीपूरक योजना लागू कराव्यात, आत्महत्याग्रस्त परिवारांना पंधरा दिवसांच्या आत मदत द्यावी, शेतीमालावर हमी भाव आणि शंभर टक्के पीक विमा लागू करा, कापूस, तूर, सोयाबीन, हरभरा यांसारख्या मालाची बाहेरून आयात पूर्णपणे बंद करावी, आंदोलन करत असलेल्या कार्यकर्त्यांवर लावलेला दंगा कलम मागे घ्या. डॉक्टर अलीम पटेल यांनी स्पष्ट केले आहे की ही मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन बेमुदत सुरू राहील.
आपल्याला अमरावती जिल्ह्यातली जे शेतकरीची परिस्थिती सगळ्यांना माहीत आहे. हे जे मी मी फिगर्स आहे हे एन सी आर बीचे आहे. अमरावती जिल्ह्यातले फक्त दोन हजार एक पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत पाच हजार तीनशे पंधरा हे आत्महत्या झालेली आहे ऑलरेडी. आणि आता जे परिस्थिती आपल्याकडे झालेली आहे, हे जे आपदा अमरावती जिल्ह्यावर किंवा महाराष्ट्रावर आलेली आहे, त्याच्या मागच्या दोन दिवसात चार आत्महत्या आहे. एक लेगावची आहे, एक शिरजगाव मोजरीची आहे, एक खल्लार दर्यापूरची आहे आणि एक आपला मेळघाटची आहे. चार आत्महत्या. आता तुम्ही या हिशोबाने सांगा की पुढच्या काळात किती आत्महत्या होणार आहे. याचा याला थांबवायची गरज आहे, शेतकऱ्याला दिलासा देण्याची गरज आहे. पूर्ण शेती उद्ध्वस्त झालेली आहे. आपल्याकडे सात लाख बासष्ट हजार हेक्टर जमीन आहे, कल्टिवेबल लँड ऑलरेडी सोन. त्याच्यातून आपण फक्त बारा पर्सेंट ते पंचनामा केलेला आहे. आता शेतीची परिस्थिती अशी आहे की तुम्ही शेतात पाव पाऊल टाकू शकत नाही, पूर्ण शेत पाणीच भरलेलं आहे, ते जिरवून राहिले तिथे.
असं वाटते आपल्याला ज्या प्रकारे शेतकरी म्हणजे लोकप्रतिनिधी बांधावर जायला पाहिजे, बांधावर काही प्रतिनिधी जात आहे, पालकमंत्र्याच्या दौऱ्यामुळे अमरावती जिल्ह्याला खऱ्या अर्थाने काही शेतकऱ्यांना न्याय मिळाला का?
नाही, न्याय न्याय मिळाला पाहिजे होता. विदर्भ पहिले पहिले आपल्याला माहीत आहे की आत्महत्याग्रस्त आहे, त्याच्यातून अमरावती आणि यवतमाळ जिल्हा परिस्थिती खूप खालावलेली आहे. दूर आता जे हे आलेलं आहे, फ्लड आलेला आहे, त्याच्यातून किंवा जास्त ओलावृष्टी झाली आहे, नांदेड आणि मराठवाडा मराठवाड्यामध्ये खूप प्रमाण जास्त आहे. पण आपण ऑलरेडी पंचवीस वर्षापासून आत्महत्याग्रस्त आहोत. या भागात समजा हे जे परिस्थिती आहे किती भयंकर वाढणार आहे ते ते प्रमाण आपल्याला हे करावं लागेल.
अमरावतीतील शेतकरी आपल्या हक्कासाठी जोरदार संघर्ष करीत आहेत. कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि शेतकरी हितासाठीच्या योजना लागू होईपर्यंत या आंदोलनाची लढाई सुरूच राहणार आहे.